ओमकार एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudhare, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight.
अयोध्येचा राजा आरंभी वंदीन, अयोध्येचा राजा आरंभी वंदीन, आरंभी वंदीन, अयोध्येचा राजा आरंभी वंदीन, अयोध्येचा राजा भक्ताची काजा, भक्ताची काजा पावतसे आरंभी वंदीन, अयोध्येचा राजा आरंभी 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 वंदीन, अयोध्येचा राजा.
मित्र मंडळ, रघुवीर विचार मंचाचे सर्व सदस्य प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये सन्मानाने या व्यासपीठावर आणि या प्रांगणामध्ये त्यांचं आगमन झालंय. ज्यांच्या संकल्पनेतून ह्या श्रीराममूर्तीचा उद्घाटन सोहळा पार पडतोय, त्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, त्यांच्यासमवेत उपस्थित असलेले चंद्रदेवदास बाबाजी, महंत चंद्रदेवदास बाबाजी आणि त्यांच्यासमवेत उपस्थित.
मी सर्व ढोल ताशा पथक आपल्या सगळ्यांचेच मनपूर्वक धन्यवाद. आपल्या केलेल्या सहकार्याबद्दल उत्सव समितीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. आज कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट, कार्यकुशल, विकास पुरुष आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, शरद भाऊ लाड यांना आणि राहुलजी डाळिंबकर यांना विनंती, आपण सुद्धा व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. सन्माननीय दीपक बेहरे यांना सुद्धा विनंती आहे.
सुमुहूर्तावरती श्रीरामाच्या मूर्तीच्या अनावरणाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय महंत आमदार महेंद्रजी, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी मित्र, समोर बसलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज एक मनामध्ये हृदयामध्ये साठवून ठेवण्यासारखा हा क्षण आहे. अयोध्येला रामाचं मंदिर झाल्यानंतर एक वेगळा आनंद साऱ्या देशामध्ये साजरा होत असताना आज या भव्य अशा श्रीराम मूर्तीचं अनावरण या ठिकाणी होतोय, तोच आनंद आज पुन्हा आपल्याला घ्यायला मिळतोय. अनेक दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून येत असताना, फिरत असताना अखेर प्रत्येक गावाची एक वेगळी गरज असते आणि प्रत्येक गावाची एक ओळख असते. दहिवली गाव हे विठ्ठल मंदिराच्या नावानं प्रसिद्ध असलेलं गाव आणि ह्या घाटावरती श्रीरामाची मूर्ती उभी राहते. एक वेगळी ओळख या गावाची पुढल्या काळामध्ये होणार आहे. आमदार साहेब, आता या कामानिमित्त मनापासून आपलं अभिनंदन करतो.
काल रात्री सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवरती कर्जत मधल्या पाण्याची तीव्रतेची टंचाईची चर्चा सुरू होती. आणि कर्जत मधला ॲडव्होकेट मोरेंचा ग्रुप असेल, गुंडग्याचा ग्रुप असेल, दैवली विचार मंच असेल, पाणी काही येत नव्हतं, नळाला पाणी येत नाही, बारा एक वाजेपर्यंत सगळे वाट पाहत होते. आणि मी ऑनलाईन असल्यामुळे आमच्या एका भगिनीनं रात्री साडेबारा वाजता मला फोन केला, भाऊ उद्या आनंदाचा दिवस आहे, पण आमचं पाण्याचं गाऱ्हाणं मात्र त्या ठिकाणी तुम्ही मांडा, तुमच्याकडनं अपेक्षा आहे. म्हणून त्या माझ्या छोट्याशा बहिणीची भावना या ठिकाणी व्यक्त केली. पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला अधिक काम करणं गरजेचं आहे. तीव्र पाणी टंचाई गेल्या दोन तीन महिन्यापासून जाणवते. आता श्रीरामाच्या कृपेनं ती पाणी टंचाई दूर व्हावी अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. उद्या आपला वाढदिवस आहे, चांगला योग आलेला आहे. आज आपण या भव्य मूर्तीचं अनावरण केलं. उद्या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. मी या साऱ्या उपस्थितांच्या वतीनं उद्याच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला महंतांच्या साक्षीनं आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य या कर्जत खालापूरची सेवा करण्याकरता लाभो अशी श्रीरामाचरणी प्रार्थना करून थांबतो. जय श्रीराम.
मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. रायगड जिल्ह्यातली ही सर्वात मोठी मूर्ती म्हटली जाते. हा स- ही संकल्पना आपली आहे, काय सांगा?
आज श्री रामनवमीच्या निमित्ताने कर्जतच्या उल्हास नदीच्या दुसऱ्या तीरावर प्रभू श्री रामचंद्रांची भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे.
अरे हे नाही झूम झूम नको घेऊ.
आपण साऱ्यांनी हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी पाहिलेला आहे. खरं तर आम्हा कर्जतकरांचं भाग्य आहे की या ठिकाणी श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती विराजमान झालेली आहे. बावीस जानेवारीचा ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण देशाने, जगभरातील असणाऱ्या हिंदूंनी पाहिलेला आहे आणि म्हणूनच संपूर्ण भारत देशातील प्रत्येक शहरामध्ये अशा भव्य दिव्य अशा श्रीरामांच्या मूर्ती उभारल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून खऱ्या अर्थाने रामराज्य हे आज या देशामध्ये आलेलं आहे मोदींच्या रूपाने, हे आपल्याला ह्या ह्या विचारातून या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे. आणि जे कार्य नरेंद्रजी मोदी साहेबांनी देशामध्ये केलेलं आहे ते कार्य नक्कीच उल्लेखनीय आहे. श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर जे अयोध्येमध्ये पाचशे वर्षे संघर्षानंतर उभं राहिलेलं आहे, हे मंदिर खरोखरच आपल्याला श्रद्धेचं आणि आपल्या परंपरेचं, आपल्या धार्मिक परंपरेचे ते स्थान आहे आणि म्हणून आम्हा सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.
महंत आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला, काय सांगाल? कोण उपस्थित?
कल्याण मठाचे महंत चंद्रदेव बाबा या कार्यक्रमाला उपस्थित होते. ते माझे गुरुवर्य आहेत. माजी आमदार सुरेश भाऊ लाड होते आणि संपूर्ण कर्जत शहरातील आणि संपूर्ण कर्जत तालुक्यातील तमाम जनता या ठिकाणी या सुंदर अशा सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित होती. हा ऐतिहासिक सोहळा सगळ्यांनीच आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. भव्य दिव्य अशी श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी उभी राहिलेली आहे. वंदनीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर आणि काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हा हटवला गेला पाहिजे, अशी सातत्याने त्यांची मागणी होती आणि ती मागणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी पूर्ण केली आहे. श्रीरामांचं मंदिरसुद्धा अयोध्येत उभं राहिलं, तीनशे सत्तर कलमसुद्धा हटवलं गेलं आणि आज खऱ्या अर्थाने जागोजागी श्रीरामांच्या भव्य दिव्य मूर्ती उभारल्या जात आहेत. आणि मला अजून एक आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की अयोध्येमध्ये जसं श्रीरामांचं मंदिर उभारलेलं आहे, तसेच श्रीरामांची भव्य दिव्य स्मारक मूर्ती अयोध्येमध्ये उभी राहत आहे. ती जवळजवळ दोनशे एकावन्न फूट अशी मूर्ती अयोध्येमध्ये उभी राहणार आहे. ती जगातली सर्वात उंच मूर्ती आज अयोध्येमध्ये त्या ठिकाणी उभी राहणार आहे. माझ्या मते वर्षभरामध्ये ते काम पूर्ण होईल आणि त्याचा ऐतिहासिक सोहळा हा संपूर्ण जगाला पाहायला मिळेल.
सर सर क्या कहेंगे सर क्या कहेंगे?